नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, तोंडलीची भाजी ही तुम्ही बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारे बनवून खाल्ली असेल, पण मला गॅरंटी आहे अशी ही नवीन पद्धतीने तयार केलेली तोंडलीची अतिशय चमचमीत आणि टेस्टी भाजी तुम्ही आजपर्यंत कुठेही बघितलीच काय तर टेस्ट देखील केली नसेल. एक अगदी खास आणि खमंग असं वाटण तयार करून आज आपण आपली ही तोंडलीची भाजी ही नेहमीपेक्षा आणि इतरांपेक्षा एकदम स्पेशल बनवणार आहोत. तोंडलीच्या ह्या भाजीला तुम्ही तोंडलीचा खिमा बोललं तरी काहीच हरकत नाहीये, कारण दिसायला आणि खाण्यासाठी चवीला देखील ही भाजी फारच टेस्टी लागते. जे तोंडलीची भाजी खायचा कंटाळा करत असतील त्यांना तुम्ही अशी ही एवढी टेस्टी तोंडलीची भाजी बनवून खायला द्या. बघा, या भाजीच्या नावाने नाकं मुरडणारे देखील ही भाजी बघा कसे चाटून पुसून संपवतील. नेहमीच्या तुलनेत एक ते दोन चपात्या नक्कीच जास्त खातील ते ह्या भाजीसोबत. फ्रेंड्स, तोंडलीची ही नवीन पद्धतीची एवढी टेस्टी भाजी टेस्ट केल्यानंतर तुम्हाला नेहमी तोंडलीची भाजी अगदी अशीच बनवून खायचं मन होईल ह्याची मला खात्री आहे. आणि ह्या भाजीची चव तर तुमच्या जिभेवरून आयुष्यभर हटता हटणार नाही, कारण खरोखर तोंडलीची ही भाजी चवीला फारच जबरदस्त लागते खाण्यासाठी. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर फ्रेंड्स, इथे मी ही अडीचशे ग्राम तोंडली पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ह्यांना धुवून घेतल्यानंतर ह्यांचा पुढचा आणि पाठचा भाग मी सुरीने कापून काढलाय. तर ही सर्व तोंडली मी ह्या बारीक किसणीने किसून घेणार आहे. तुम्हाला वाटत असेल की किसणीने ही सर्व तोंडली किसायला जास्त वेळ लागेल की काय, किंवा मग ही तोंडली छोटी असल्यामुळे ह्यांना असं किसणीने किसून घेणं कठीण जाईल की काय, पण तसं काहीही होणार नाहीये. उलट ही तोंडली चिरत बसण्यापेक्षा हिला असं किसून घेणं फारच सोपं जातं. शिवाय ह्यांना किसून घ्यायला वेळही फार कमी लागतो, कारण तोंडली ही अगदी काकडीप्रमाणेच असते. ह्यांना असं किसणीने किसून घ्यायला जास्त मेहनत किंवा मग जास्त जोर द्यायला लागत नाही. तर हे पहा, ह्या ठिकाणी मी सर्व तोंडलींचा किसणीने किसून असा बारीक किस करून घेतलाय. पाच मिनिटांपेक्षाही कमी वेळ लागला मला ही अडीचशे ग्राम तोंडली किसून घेण्यासाठी. बस तर आता ह्याची भाजी बनवण्यासाठी आपण ह्या भाजीसाठी लागणारं एक अगदी स्पेशल वाटण तयार करणार आहोत, ज्याच्याने आपली ही भाजी चवीला फारच जास्त टेस्टी लागेल खाण्यासाठी. तर इथे गॅसवर मी या पॅनमध्ये सर्वात अगोदर हे तीन चमचे अख्खे धने भाजायला घालणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं, एक चमचा सफेद तीळ, दीड चमचा किसलेलं सुकं खोबरं, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे आणि सहा सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे मी ह्याच्यामध्ये भाजायला घालणार आहे. अगदी मंद आचेवर ह्यांना असं एकसारखं हलवत छान असं खमंग भाजून घ्यायचंय.
तर हे पहा, अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे. ह्यांना भाजून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये, त्याच्याने आपल्या भाजीची चव बिघडू शकते आणि आपल्या भाजीला म्हणावी अशी चव आणि म्हणावा असा सुगंध देखील येणार नाही. तर आता गॅस बंद करून ह्यांना पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. भाजलेले सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे ह्यांना मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलंय. ह्यांना मी मिक्सरमध्ये हलकसं जाडसर दळून घेणार आहे. तर हे पहा, ह्यांची मी दळून अगदीच बारीक पावडर केलेली नाहीये. तुम्ही इथे पाहू शकता ह्यांना मी असं थोडंसं जाडसरच दळून घेतलंय. ह्या खमंग वाटणामुळेच तर खरं म्हणजे आपली भाजी चवीला फारच टेस्टी आणि सुवासिक होणार आहे, कारण आपल्या ह्या वाटणाचा आत्ताच ह्या ठिकाणी फारच छान असा सुगंध सुटलाय. बस तर आता इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. ह्यानंतर सात ते आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. लसणातील कच्चेपणा हलकासा कमी झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी हा एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा परतायला घालणार आहे. फुल फ्लेमवर कांदा असा एकसारखा हलवत ह्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा कांदा आपण अगदीच डार्क सोनेरी रंग येईपर्यंत परतून नाही घेतलाय, तर ह्याला आपण ह्याचा असा हलकासा रंग बदलेपर्यंत तेलामध्ये परतून घेतलंय. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहे. यासोबतच छोटा अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. फुल फ्लेमवर ह्याच्यातील टोमॅटो हलकासा नरम होईपर्यंत ह्याला अगदी दोन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचंय. टोमॅटो सोबत मीठ घातलं की टोमॅटो अगदी पटकन परतून नरम होतो. तर ह्या ठिकाणी आपण टोमॅटो छान असा हलकासा नरम होईपर्यंत परतून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये आपण किसून घेतलेला तोंडलीचा सर्व किस घालून घेणार आहोत. तोंडलीचा किस देखील फुल फ्लेमवर तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो सोबत दोन ते तीन मिनिट छानपैकी परतून घ्यायचा आहे. तोंडलीमध्ये मॉइश्चरचं प्रमाण हे खूपच जास्त असतं, तेव्हा तोंडलीचा किस हा फुल फ्लेमवरच परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, या ठिकाणी आपण हा तोंडलीचा किस फुल फ्लेमवर दोन ते तीन मिनिट परतून घेतलाय. तुम्ही पाहू शकता परतता परतताच हा तोंडलीचा किस बऱ्यापैकी शिजलाय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण हे मिक्सरला तयार केलेलं सगळं वाटण घालून घेऊया. घातलेलं सगळं वाटण एकदा ह्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मीठ हे आपण अगोदरच टोमॅटो सोबत घातलं होतं, तरी देखील तुम्हाला अजून मिठाची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे.
फ्रेंड्स, टिफिनसाठी ही भाजी तुम्हाला सुकी बनवायची असेल तर अगदी एक ते दोन चमचा पाणी घालून तुम्ही ही भाजी झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. बघा, तुमचा टिफिन शेअर करणारे ही भाजी तोंडलीची आहे हे ओळखूच नाही शकणार. ही भाजी टेस्ट केल्यानंतर ते तुम्हाला ह्याची रेसिपी नक्कीच विचारतील, कारण ही भाजी खरोखर फारच वेगळी आणि टेस्टी लागते खाण्यासाठी. ही तोंडलीची भाजी मी थोडीशी ओलसर बनवणार आहे, तेव्हा मी ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहे. गरज पडली तर ही भाजी शिजवण्यासाठी तुम्ही हिच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालू शकता. बस, तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर हे पहा, इथे आपली ही तोंडलीची भाजी छान अशी शिजून झाली आहे. आता ह्याच्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहे. ह्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. कोथिंबीरचा वापर ह्या भाजीमध्ये अगदी भरभरून करायचा आहे, कारण ह्या कोथिंबीरमुळे देखील आपल्या ह्या भाजीला फारच छान असा फ्लेवर येतो. कोथिंबीर ह्या भाजीमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप मिक्स करून घेणार आहे. या साजूक तुपामुळे देखील आपल्या भाजीला फारच छान असा फ्लेवर येतो आणि आपली ही भाजी चवीला देखील फारच टेस्टी लागते खाण्यासाठी. या भाजीवर मी पुन्हा अगदी दोन मिनिट झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहे, म्हणजे नंतर घातलेल्या सर्व घटकांचा फ्लेवर आणि सुगंध आपल्या ह्या भाजीमध्ये छान उतरेल. तर हे पहा, इथे आपली ही अतिशय युनिक आणि चमचमीत अशी तोंडलीची भाजी ह्या ठिकाणी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता, आपली ही भाजी दिसायलाच बघा काय जबरदस्त दिसते. फक्त दिसायलाच नव्हे तर चवीला देखील आपली ही भाजी फारच म्हणजे फारच टेस्टी बनून तयार झाली आहे. आणि ह्या भाजीचा सुगंध तर काय विचारूच नका. आपण तयार केलेल्या खमंग वाटणामुळे या भाजीचा सुगंध देखील इथे संपूर्ण घरामध्ये फारच छान दरवळलाय. ही अशी युनिक आणि चमचमीत तोंडलीची भाजी बघता क्षणीच तुमच्या तोंडाला पाणी तर सुटलंच असेल. जे तोंडलीची भाजी खायचा कंटाळा करत असतील ते देखील ही भाजी बघा कसे अगदी चाटून पुसून संपवतील. खाणाऱ्याला समजणार देखील नाही की ही भाजी तोंडलीची आहे. या भाजीच्या नावाने नाकं मुरडणारे सुद्धा ह्या भाजीचा सुगंध आणि चव आयुष्यभर विसरू नाही शकणार, कारण खरोखर ही भाजी फारच सुवासिक आणि टेस्टी लागते खाण्यासाठी. तुमच्या घरातील लहान थोर सर्वांनाच ही तोंडलीची भाजी खायला अगदी मनापासून फारच आवडेल याची मला खात्री आहे. तुम्ही ह्याला तोंडलीचा खिमा असं देखील बोलू शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी एकदम युनिक, चमचमीत आणि टेस्टी तोंडलीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.